नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं नवीन एका व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे की लाडकी बहीण योजनेचे फॉर्म भरण्याची लास्ट डेट काय आहे, म्हणजे लास्ट तारीख काय आहे. तर मित्रांनो, याबद्दलची सर्व इन्फॉर्मेशन या व्हिडिओ देणार आहे, तरी तुम्ही या व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. मित्रांनो, जर का तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तुम्ही या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून सांगा की आजचा व्हिडिओ कसा वाटला. आणि मित्रांनो, जर तुम्ही नवीन असाल तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि ते तसला बेल आयकॉनच्या घंटीला प्रेस करा. चला तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ सुरू करूया. मित्रांनो, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना ही 2 महिन्यापासून आपल्या महाराष्ट्रामध्ये चालू आहे. मित्रांनो, अनेक महिलांनी या योजनेचा लाभ घेतला आहे. जर मित्रांनो तुम्ही आतापर्यंत हा फॉर्म भरला नसेल, तुम्ही कशा प्रकारे हा फॉर्म भरू शकता आणि हे फॉर्म भरण्याची शेवटची तारीख काय असते काय नाही याबद्दलची सर्व इन्फॉर्मेशन या व्हिडिओ देणार आहे. कारण मित्रांनो, आतापर्यंत आपल्या महाराष्ट्रामध्ये अनेक महिलांनी हा लाडकी बहीण योजनेचा फॉर्म भरून आतापर्यंत पैसे त्यांच्या अकाउंटमध्ये आलेले आहेत. होय मित्रांनो, खरं सांगतो की आपल्या महाराष्ट्रामध्ये असे काही महिला जे आतापर्यंत लाडकी बहीण योजनेचा फॉर्म भरलेला नाहीत आहे. म्हणजे मित्रांनो, आतापर्यंत असे काही महिला आहेत त्यांना लाडकी बहीण योजना काय आहे किंवा याबद्दलची काही पण अपडेट माहीत नाही आहे. म्हणजे मित्रांनो, ते अजून फॉर्म भरले नाहीत. तर मित्रांनो, आज या व्हिडिओ सांगणार आहे की फॉर्म भरण्याची शेवटची तारीख आहे. म्हणजे मित्रांनो, जर ते महिला फॉर्म भरले असतील तर त्यांना पैसे कधी येऊ शकतात काय नाही याबद्दलची सर्व इन्फॉर्मेशन या व्हिडिओ देणार आहे. तरी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. मित्रांनो, शासनाच्या नियमानुसार लाडकी बहीण योजनेची फॉर्म भरण्याची शेवटची तारीख आहे 30 सप्टेंबर 2024. होय मित्रांनो, 30 सप्टेंबर 2024 आहे. म्हणजे मित्रांनो, 30 सप्टेंबरच्या नंतर जर तुम्ही फॉर्म भरत असाल तर तुमचा फॉर्म ॲक्सेप्ट होणार नाही. त्यामुळं लवकरात लवकर हा फॉर्म लवकरात लवकर तुम्ही भरून घ्या. मित्रांनो, आता राहिले फक्त 2-3 दिवस. तुम्ही ह्या 2-3 दिवसामध्ये जर तुम्ही लवकरात लवकर लाडकी बहीण योजनेचा फॉर्म भरला असेल तर तुम्हाला पैसे येऊ शकतात. तर मित्रांनो, जर तुम्हाला पैसे पाहिजे असतील तर तुम्ही लवकरात लवकर हा फॉर्म भरून घ्या. कारण मित्रांनो, जास्त काही दिवस राहिले नाहीत, फक्त आणि फक्त 2 ते 3 दिवस आहेत. त्यामुळं तुम्ही लवकरात लवकर हा फॉर्म भरून घ्या. कारण मित्रांनो, जर तुम्ही फॉर्म भरला असेल तर तुम्हाला पैसे भेटणार आहेत आणि जर तुम्ही फॉर्म भरला नसेल तर तुम्हाला पैसे भेटणार नाहीत. त्यामुळे मित्रांनो, तुम्ही लवकरात लवकर हा फॉर्म भरून घ्या. मित्रांनो, आतापर्यंत 2 महिन्याचे 3000 रुपये प्रत्येक महिलांच्या खात्यामध्ये आले आहेत ज्यांनी लाडकी बहीण योजनेचा फॉर्म भरला आहे. आणि मित्रांनो, जे महिला पण त्यांनी फॉर्म भरला आहे त्या महिलांना पण मित्रांनो येत्या 19 सप्टेंबरला लगातार 3 महिन्याचे म्हणजे 3 महिन्याचे पैसे 4500 रुपये त्यांच्या अकाउंटमध्ये येणार आहेत. त्यामुळे मित्रांनो, काळजी करायची काही गरज नाही, तुमचे पैसे तुमच्या अकाउंटमध्ये 19 तारखेला संध्याकाळी येणार आहेत. तर मित्रांनो, अशा प्रकारे तुम्हाला पैसे येणार आहेत. आणि मित्रांनो, ज्या महिलांनी आतापर्यंत पण हा फॉर्म भरला नाही त्या महिलांनी एकच काम करू शकता. तर मित्रांनो, तुम्ही लवकरात लवकर हा फॉर्म भरून घ्या. कारण जर तुम्ही हा फॉर्म भरला असेल आणि तुमचा फॉर्म ॲक्सेप्ट झाला असेल तर तुम्हाला लवकरात लवकर पैसे येतील. त्यामुळे मित्रांनो, ही संधी आहे, ही संधी आहे. तुम्ही या संधीचं सोने न करता तुम्ही या संधीचं दागिने करून घ्या. त्यामुळं तुम्ही लवकरात लवकर हा फॉर्म भरून घ्या. कारण मित्रांनो, ही लास्ट चान्स आहे आणि फक्त आणि फक्त 2 ते 3 दिवस राहिले आहेत. त्यामुळं तुम्ही लवकरात लवकर हा फॉर्म भरून घ्या. आणि जर तुम्ही हा फॉर्म भरला असेल तर तुम्हाला एकदाच 3 महिन्याचे पैसे म्हणजे 4500 रुपये तुमच्या अकाउंटमध्ये जमा होणार आहेत. त्यामुळं ही एक संधी आहे, त्यामुळं तुम्ही या संधीचं सोनं करून घ्या. कारण मित्रांनो, जर तुम्ही हा फॉर्म भरला नसेल तर तुम्हाला पैसे भेटणार नाहीत, त्यामुळं तुम्ही लवकरात लवकर हा फॉर्म भरून घ्या. आणि मित्रांनो, अजून एक सांगतो, जर तुमचं मोबाईल नंबर, तुमचं बँकेचं खातं आणि तुमचं आधार कार्ड नंबर जर तुमच्या बँकेला जर लिंक नसेल तर तुम्ही लवकरात लवकर हे पण करून घ्या. कारण मित्रांनो, जर तुमचं हे सर्व अकाउंटला लिंक असेल तर तुम्हाला पैसे भेटणार आहेत, अन्यथा तुम्हाला पैसे भेटणार नाहीत. त्यामुळे मित्रांनो, अजून एक बार परत सांगतो, जर तुमचं मोबाईल नंबर आणि तुमचा आधार कार्ड नंबर जर बँकेला लिंक असेल तर तुम्हाला त्याचे पैसे भेटणार आहेत, म्हणजे तुम्हाला लवकरात लवकर पैसे येणार आहेत. लिंक नसेल तर तुम्हाला पैसे भेटणार नाहीत. त्यामुळे मित्रांनो, तुम्ही हे सर्व गोष्टी लवकरात लवकर दिमागामध्ये धरून ऐकून घ्या. मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. मित्रांनो, जर का तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तुम्ही या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करून सांगा की आजचा व्हिडिओ कसा वाटला. आणि मित्रांनो, जर तुम्ही नवीन असाल तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि तिथे असलेल्या बेल आयकॉनच्या घंटीला प्रेस करा. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.